मुंबईतून मुंबई आणि उपनगर परिसरात रविवारी रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. सोमवारी पहाटे या पावसाचा जोर वाढलाय. हवामान खात्यानं पुढील 2 तासांसाठी मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये जोरदार पावसाचा इशारा दिलाय. याचसोबत वाऱ्याचा वेग देखील 30 ते 40 किलोमीटर प्रति तास राहण्याची शक्यता आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडून या संदर्भातील अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान खात्यानं आज सकाळी नवीन अलर्ट जारी केलाय. त्यानुसार मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचसोबत नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. गिरीश, काय सांगाल, सध्या मुंबईसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, काय स्थिती आहे?
मुंबईला खरं तर कालपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. तर सकाळपासून पहाटेपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि आता हवामान विभागाने मुंबईसाठी पुढील 2 ते 2.5 तास आहेत ते महत्त्वाचे सांगितलेले आहेत. रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पहाटेपासून सुरू असलेल्या पावसाची जोरदार बॅटिंग सध्या मुंबईत या ठिकाणी थांबलेली पाहायला मिळते. मात्र पावसाची रिमझिम सुरू आहे. सकाळपासून जो पाऊस सुरू होता त्यामुळे अनेक सकल भागांमध्ये पाणी साचलं. यामध्ये किंग सर्कल असेल, याशिवाय वडाळाचं चार रस्ता असेल, याशिवाय हिंदमाता असेल, या सकल भागांमध्ये ते हळूहळू पाणी साचायला सुरुवात झाली होती. खरं तर सकाळी किंग सर्कलमध्ये 1 ते 1.5 फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. यामुळे वाहतुकीवर देखील मोठा परिणाम झाला. वाहतूक आहे ती रस्ते वाहतूक थोडीशी धीम्या गतीने सुरू होती. याशिवाय रेल्वे वाहतुकीवर देखील याचा परिणाम झाला. रेल्वे देखील सेंट्रल रेल्वे असेल, वेस्टर्न असेल, सर्व मार्ग आहेत त्यावर धीम्या गतीने सर्व लोकल्स आहेत त्या धावत होत्या. आत्ता देखील हवामान विभागाने पुढील 2 तास अत्यंत महत्त्वाचे आहेत असा इशारा दिलेला आहे. नावकॉस्ट वॉर्निंग जे हवामान विभागाकडून जारी करण्यात आले यामध्ये पुढील 2 तास मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पाऊस हा सकाळपासूनच सुरू आहे, विश्रांती घेतोय, मात्र पुन्हा एकदा पाऊस सुरू होतोय. त्यामुळे पावसाच्या या संततधार सुरू असल्यामुळे पाण्याचा निचरा करताना देखील पालिकेला.
दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी मुंबई, रायगड, ठाणे या सगळ्याच परिसरात रेड अलर्ट जारी केला, त्यामुळे नागरिकांनो काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.